तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपला 28 days 28 व्लॉगचा आहे सेकंड लास्ट दिवस, म्हणजे उद्याचा जो व्लॉग येईल तो असेल आपला लास्ट डे 28 days 28 व्लॉगचा. आणि आज तर काय कॉलेज बिलेज काय नाही, आज तर काय आजपासून कॉलेजच नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी कॉलेज जायचं आहे. म्हणजे 2026च्या जानेवारी 2ला 2पर्यंत सुट्ट्या आहेत, 3ला कॉलेज आहे. गणपतीला एवढ्या सुट्ट्या नाही दिल्या जेवढ्या सुट्ट्या यांनी क्रिसमसला दिल्यात आमच्या कॉलेजने. असो, आज काय काम तर नाही घरी, आता घरी बसून बसून काय करायचं तेच विचार चालू आहे माझा, कारण सुट्ट्या तर लागल्यात आता. आणि आज मामाचा बड्डे होता, मामाला फोन केला होता, काय आहेच, तर मामाला पण फोन केला होता, बड्डे विश ते केलं. बघू, नाही तर जातो आता गावाला, 2-3 दिवस अजून थांबतो इथं आणि मग जातो गावाला. म्हणजे कसा आपल्याला तिकडचे पण व्लॉग करायला भेटतील, वेगळे व्लॉग येतील जरा, कारण हा आजचा सोडला तर 26 दिवस मागं आणि 27वा आजचा, उद्या 28वा, हे सगळे आपले इथलेच व्लॉग आहेत. 28 व्लॉग इथले आले आहेत, 28 व्लॉग, आणि ते पण सलग डेली. त्यामुळे बोललो गावाकडचे व्लॉग घेतो थोडेसे, ते कसे वेगळे होतील ना जरा, आपल्याला तिथं फिरायला विरायला गेलेले व्लॉग घेईन मी. तर मित्रांनो, मला एवढा वेळ झाला, आपण जो तुम्ही मागं क्लिप बघितली ना ती करून मला नाही म्हटलं आता 3-4 तास झाले असतील. आणि आता असं वाटतं कॉलेज बरं होतं, आणि कॉलेज असल्यावर असं वाटतं घरी बरं आहे. काय सांगू आता, एवढा कंटाळा आला आहे ना मला, काय करायला नाही. vlogingमध्ये तरी काय घेऊ, कायच नाही घेण्यासारखं राहिलं आता सध्याला तरी. परत मोबाईल बघितला, पॉडकास्ट बघितला, काय काय बघून बघून थकतोय मी, पण काय करू आता, आणि कंटाळा येतोय. आणि झोपलो ना, झोपलो मग झोपलो डायरेक्ट, मग संध्याकाळी उठतो, त्यामुळे मी झोपत नाही. नाही तर झोपायला काय, परत आता झोपलं तर रात्री झोप नाही लागणार, आणि रात्री झोप लागेल कधी पहाटे पहाटे, मग पहाटे पहाटे झोप लागल्यावर परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठू वाटत नाही, आणि त्यामुळे मग ती सायकल परत तशीच चालत राहते चालत राहते, त्यामुळे ज्या म्हणून दुपारी झोपत नाही. बघू आता काय तर करतो, बघतो जरा, काय करू काय ते पण समजत नाही, तुम्हाला तरी काय सांगू मी आता. तर मित्रांनो, इथं आता आपली गरमागरम चाय पण आलेली आहे. आणि इथं बघा, मी आपल्या म्हणजे मला लाईव्ह स्ट्रीम सुरू करायची लवकरच, त्यामुळे मी आपल्यासाठी ओव्हरले बनवत होता आपल्या नावाचा. हा ओव्हरले तुम्हाला कसा दिसते तुम्हाला नक्की सांगा, कारण आयला ऊन चांगलाच येते खिडकीतनं आता. कारण लाईव्ह स्ट्रीम आपल्याला सुरू करायची लवकरच, पण का त्याच्याने आपले म्हणजे वॉच टाईम पण वाढेल लवकर, व्लॉगने पण वाढते, पण तो हळूहळू वाढते. म्हणजे व्लॉगसोबत लाईव्ह स्ट्रीम केली तर कसं थोडी आपली जी स्पीड आहे आपल्याला जे पाहिजे ते लवकर भेटेल जरा, त्यामुळे आपल्याला लाईव्ह स्ट्रीम पण लवकरच सुरू करायची आहे. सध्या तरी विचार चालला आहे माइनक्राफ्ट नाही तर BGMI ह्या दोन्हीपैकी एका गेमची सुरू करावी लाईव्ह स्ट्रीम. आणि लाईव्ह स्ट्रीम मराठी हिंदी दोन्ही मिक्समध्ये ठेवावी, का तर जास्त ऑडियन्स पण भेटेल आपल्याला.
बघू आता कसं होतंय, चालला आहे तर विचार. परत OBS studio म्हणून एक असतो, तो पण घेतला आहे मी आता. आणि हे एडिट करताना मला चांगलाच टाईम गेला आहे. तसं ओव्हरली तर मी डाउनलोड ते केलेलंच होतं. परत एकदा नाव बनवलं तो शायनी दिसत नव्हता, परत दुसरा बनवला त्याचा कलर डल वाटत होते. मग असं करत करत चेंजेस करत करत आता हा जो बनला आहे आपला हा फायनल आहे. म्हणजे जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम सुरुवात करू ना, ही वरची ग्रीन स्क्रीन दिसेल ना तुम्हाला, तिथं असेल आपलं BGMIची जी आपण गेम तिथं दिसेल आणि ते खाली आपलं नाव दिसेल, जेणे की जे पण बघतील ना आपली काय होतात स्ट्रीम बघतील ना, त्यांना आपल्या चॅनलचं नाव ऑटोमॅटिकली समजेल. त्यामुळं प्लस ते चांगलं पण दिसतं लाईव्ह स्ट्रीममध्ये. त्यामुळं ते सगळं ते तर बनवलं. आता मी एक थंबनेल बनवायचा आपल्याला लाईव्हचा, तो एक चांगला बनवायचा आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये एकदम, तो एक बनवू नंतर. आता मस्तपैकी चाय ते पितो आणि तुम्हाला तर काय सारखं पण दाखवतोच आपला Day 27 20 आपलं चॅलेंज. आता हे पण संपतच आलं आहे, म्हणजे हे चॅलेंज संपलं ना मला अजून माईक बीक मागवायचं आहे. चालले जरा सेविंग चालू आहे आपली. एकदा का सेविंग चांगली झाली ना मग माईक ते सगळं मागवतो. परत USB app माझ्याकडे होता पण तो खराब झाला आहे. आणि करायचे आपल्याला लाईव्ह स्ट्रीम लवकर सुरू करायचे, मोबाईलवरनंच करते आता मी. नाही ना म्हटलं मी जेव्हा पण आधी पण एक चॅनल केला होता गेमिंगचा, तो पण अजून पण आहे, तो चालू आहे, पण त्याच्यावर मी आता जास्त काही व्हिडिओ बनवत नाही, कारण vlogingच आपले दिवसभर होते परत. आणि तो माइनक्राफ्टचे बनवायचो मी व्हिडिओ आधी, ते असायचे आपले हिंदीमध्ये, आणि ते जे एक व्हिडिओ बनायला नाही ना म्हटलं तरी आठवडा लागतं आहे, कधी 2 आठवडे लागत आहेत, त्याच्या एडिटिंगला टाईम जातं आहे, सगळं जातं आहे. प्लस त्याची रेकॉर्डिंग नाही ना म्हटलं ना एका एका व्हिडिओची 4-4 5-5 तास अशी डेली रेकॉर्ड व्हायचं त्याचा, आणि त्यातनं कट होऊन होऊन असं 100 डेज सर्वायवल, ते जे माइनक्राफ्ट प्लेअर असतील त्यांना माहिती असेल, त्यामुळं मग ते जाम टाईम जातो त्याच्यात, टाईम कन्झ्युमिंग काम आहे खरं तर ते. आणि लाईव्ह स्ट्रीम कसं आपण लाईव्ह करू, 1.5-2 तास काय लाईव्ह स्ट्रीम करू तेवढी करू, ते सेव्ह करून आपण अपलोड करून टाकू. आणि त्याच्याने कसं हात ते यार धरून धरून, तर त्याच्याने कसं आपलं सगळं होऊन जाईल. आणि मग कसं लाईव्ह स्ट्रीमने आपल्या म्हणजे वाढले तर सबस्क्रायबर पण वाढतील, सगळंच होईल. लवकरच आपल्याला 1K करायचे आहेत, बघू आता कधी होतात काय करायचे तर आहेत, पण बघू कधी होतात. आता चहा गार व्हायच्या आधी पिऊन घेतो, नाही तर बडबड करत राहील, चहा पण गार होईल. आणि ते तर काय एक तर काम झालं आहे माणसं, आता लाईव्ह फक्त आपल्याला बनवायचं राहिलं, आता थंबनेल बनवायचं लाईव्ह स्ट्रीमचं, ते सगळं करायचं आहे, पण ते हळूहळू करू आपण. आपल्याला काही नाही लाईव्ह स्ट्रीम सुरू करायची एवढी, कारण अजून आपल्याकडे अर्ध्याच्यावर तर सामानच नाही आलं. लाईव्ह स्ट्रीमसाठी माईक ते सगळं लागेल, ते पण नाही आहे, आणि अजून काही गोष्टी नाही आहेत. जरा आपल्याला बॅकग्राऊंड नीट करायचं आहे, कारण जर तुम्ही माझी रूम हे बघा, हे तर पुट्टी पडले, हे सगळं म्हणजे आपलं अख्खा एकदम क्लीन, नुसतं सगळीकडे प्लेन व्हाईट वॉल आहेत. त्यामुळे एक माझा विचार चालला आहे, एक भिंत आहे ना आपली, त्याला जरा मस्तपैकी बॅकग्राऊंड करू, कलर बिलर करू. आता सुट्ट्या आहेत त्यात बघू, जर गावाला नाही गेलो तर बॅकग्राऊंड बिकग्राऊंडचं आपण सगळं कंप्लीट करून टाकू. पण गावाला गेलो तर मात्र अवघड आहे, कारण गावाला मी फिरणार फिरणार, माझ्या मते सुट्टी संपायची 1-2 दिवस आधी येईन मी, त्यामुळे त्याच्याने काय आपलं होणार नाही. तर बघू आता आपण कसं होतंय काय होतंय. जास्तच बकबक केली काय मी आता असं. तर मित्रांनो आता घरातली लाईट गेले, आमच्या इथले सगळ्यांचीच गेले, पण आपल्या रूममध्ये काही टेन्शन नाही, कारण तुम्हाला सांगितलेलं बघा मी, ही लाईट आपण पॉवर बँकला कनेक्ट करून ठेवले. तो पॉवर बँक मी इथं लावलं आहे, तेव्हा का दिसेल त्या साईडला अख्खा माझा वायरी आहेत, सगळ्या सगळ्या वायरी तिकडंच आहेत. आणि इकडं तुम्हाला दाखवतो बाकी सगळा अंधार बघा, बाकी सगळा अंधार आहे, अख्ख्या घरात अंधार आहे. आणि आहेत चार्जिंगचे बल्ब आहेत तिकडं, तिकडं मम्मी ते आहेत. बघू आता लाईट कधी येते. तर मित्रांनो आता पप्पांनी आणलेत नूडल्स चायनीजचे, तर ते खातो पितो आता मस्त. हे बघा इथं मला इथं दिव्या खाते आणि बाकी घरच्यांच्या त्यांच्यासाठी राईस ते सगळं आणलं आहे. तर आता खातो पितो, आपल्या व्लॉगची पण Editing करतो. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.